सडये शिवसागळेश्वर देवस्थानच्या पुजाऱ्यांचं आज हंगा यशेच गौरव करतात त्या निमित्तान हावकरी मंडळी तसेच भक्तगण आणि हंगाचे धोंड सगळे जमा झाले असा आणि आज जो दीस असा तो अक्षय तृतीया ह्या अक्षय तृतीयेक इतक मूर्त आणि खंच बरे आनंद वाचनात न मानल्या इतकं बरं दिस आय जेळा आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिरगाव आमच्या लयराईचा उत्सव जात त्या निमतान सगळे हांगा विंगड विंगड भा भागातले लोक घेऊन आम्ही हांगा धोन एक पाच दीस सीस येतात पर्यंत रावतात आणि बरे भाषे उत्सव मनयतात आणि ह्याच्या औचित्य साधून आयज हद्द सत्कार आम्ही जे जी अल्पशी त्या हातून करता ते हांगा सगळे सत्कार मूर्ती असा श्री हेगडे गुरुजी हांकां पहिले प्रथम नमन करतात किती म्हणटा भक्त आणि देव मदलो दुराव जो असा पळय तो म्हणटा आमी देवा कोण करता भटी करता तर आनी आणि देवामधला जो दुराव हे जो अंबी व्यक्ती माध्यम असा देवापर्यंत सांगणे का हे करतात करता आणि करता। अशी ते आज वीस वर्सांव बावीस वर्स जवळ जवळ ह्या गावची सेवा केली म्हणजे आम्ही तेराहित्य म्हणतात म्हणजे जन्म जायसर ही अंतिम असता पण तिथल्या पासून विधी त्यांच येतात सगळे ते करतात साक्षीदार असतात त्या पिका इतिहास सांगता आमका आम्ही बरेले वाचता हिंदू धर्म संस्कृती जपण्याचे कार्य जे असा असे मोठे मोठे उत्सव किंवा जी सोय देवस्थान संस्थान असा त्यांच्यामध्ये सांभाळून करपाचे काम भक्तगणां ते हिंदू संस्कृतीचे अध्यतन करपाचे काम आम्ही करता तसेच आमकां ते जशी माहिती जाय किदें आमकां कळ जाल्यार आमी आयज आम किदें म्हणजे uh, पंधरा दीस पंधरा पंधरा एक महिन्याचे त्यांना बरोबर वचं आमच्या ते मार्गदर्शन करता या दिसा करून या दिसा तर अशी यांची सेवा जी असली ही सडी शिव शिवसाखळेश्वर संस्थान ते पुजारी असतात त्या देवस्थानचे शिवसाकळेश्वर बरोबर तर त्यांच्यामध्ये आज तुमच्या साक्षी एक प्रेमाचे प्रतीक म्हणून

गिव दे गुलाब धर्मेंद्र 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 हरी धर्मेंद्र हरी या सरतरी महेश एवढं बय आलंय तबल या आता लो पहनले का

आज यो गयो तर मरिया बारे ए कामले भयो सुधारे भयो यो गेम आ मरे कि पाटी भाटी गर्छु हैन बाइक बाइक जहिले आ पा बढ्छ नि नि सानो थियो नि कि भनेर आ आ यहाँ यहाँ सो तो जस्ता जस्ता भन्नु हुन्छ हुन्छ बग्ने वाला एकटा हँ यो हटा यो बोस हटा हटा यो हटा यो बोस गेट दिस पानी तिले गर्ने हो कुनको प्यासो दिस सीरियसली म सबै म सबै सिमला त भागेर जान्छु ओके साखळेश्वर नमन करून शक्ती साखळेश्वर हमलेले असतात तसेच लईराईच जे भक्तजन असा ते देवीचं आणि साखळेश्वरच्या कृपा आशीर्वादा तुम्हाला बरे रितीचं आयरा देवांच्यापेक्षा जास्तीत जास्ती हे जे देवचं जास्ति कार्य करता असतं सेवा चाकरी तर हे बरे रितीच शक्ती भक्ती देवान प्राप्त करून देऊ नये तसेच हा महाजन ते तुमचा सगळ्यांक माझे आशीर्वाद असा सदैव हा थंसर असलं रो आणि साखळेश्वर सुद्धा हांगा येल्या उपरात खूपशे चिरलेले आसा ते कोणाकुद्ध सांगू शकना तिथले देवान काय वाईट करू ना एक दोन चार जणांना लागून हा वयता असा खरे म्हटलं आता इतले दिवस दहा जणांची देवळं असली आता दोन तीन जण चलता अशी दिसले मला किंवा हा वटलं रो दहा जणांना सगिना रावता रो दहा जणांना सांगिना माझे किंवा प्रॉब्लेम रू दहा जणांची राखून धा दहा आपले देवळ कसे वावरू लागले दहा जणांचं देवळ म्हणून इतकं वर्षात राहिले मला असे असा तसे दिसून म्हणून हा रिजाईन दिलो रिजाईन दिलो उपरांत सुद्धा आता स महिनो गेलो पर्सनली सगळ्यांनी येऊन विचारला तू किंवा पयता तू किती पयता पण दहा जणांचं मिटींग वाचून दहा जणांना विचारू नेलं हांगा हा किंवा प्रॉब्लेम झाला तुम्ही ते व त्या दिसा झगडी म्हणून फाटी रावचे ना देव म्हणता तो साकळेश्वर सगळ्यांचो देवळ अजून दहा जाऊन उरलेले असा पुढे तसेच राहून जाई वार्षिकची जे उत्सव असा ते बरे रितीन करून जाईल सगळे जगडी टेलर सुद्धा येतात पुढे सरकूच जाय तुम्ही इथलेच नाव सांगू शकता साखळेश्वरात जागृत स्थळ असा साखळेश्वर सगळ्यांचे बरे करता तुम्ही बरे मनानसून बसून ते सेवा करा आपले आणि माझे आशीर्वाद सदैव सगळे दहा जणांचे महाजना ते आणि तुम्ही जे लयराईच भक्तजी इतकं सन्मान केलेले असा मला खूपशे आनंद दिसलेले असा पण दाजाणाने असे करून जाय म्हणून माझी माझी इच्छा असते एकवीस वर्ष जाऊन स महिनो झाला आता इकडे सेवा चाकरी केली असा पण दाजाणा एक आशीर्वाद दिवस दाजाणात मला पुढे आणून ना ते मला माझी मनावर वाईट असले हे सन्मान मला वडले नव्हतं पण दाजाणाचे आशीर्वाद एक दि आवडते तो वैताना असे म्हणून जाय असले तुम्ही सगळ्यांनी मिळून पण पुढे सरांना त्यांना तरी तुम्ही सांगून जाय असले किती ऐका ना तुम्ही किती विचारून ना प्रत्येक नसेकडे तसेच उरलेले तो पहिल्याक विचारता खूपशा लोकांनी सगळ्यांनी मिळूनच ते देवळ उभे जे एक तो दोग जणांना करू ना परंपरा पासून तुमच बापूय आजो पासून ते सेवा दाखल करून ते उभे केलेले असा झगडी जे जाऊनी पुढे सरून जे न्याय असतात ते सत्य असं ते उल दे आणि दहा जणांचंच उत्तर जाऊन ते सगळे ते माझी इच्छा एक असा परत सगळ्यांना मनोग्रथ आणि खंत जे असे पण जेव्हा ते सगळे ते काढून विसरून गेले असा नव्याने त्यांना शुभ आयुष्य बरे उर्वरित आयुष्य बरे भशेन त्यांचे जाय त्यांचे सेवा करते आणि वेळ ना तुम्ही परत पावत पवत किंवा जेना ती देवाची इच्छा असते ते सगळ्या पुढची गोष्ट असा तरी सगळे आमक तिथून तुमच्या बद्दल आनंद एक क्षण तुमच्या मध्ये घालत मेळ्या सगळ्या भक्तगणा भक्तगणां आणि सगळ्या वातावरणात सगळ्यांनी रावची इतकी ती, ती देवी लयराई शिवसाखरे प्रार्थना करतात हाचे करता। जागृत देव या स्थानाचे महापुरुष देवस्थानाचा असा आणि सगळ्यात म्हणजे अमृत अमृतफुल्य जे काय असा ते उदक असं म्हणता अमृतच म्हणता पण ती इतके हे नंबर वन असा इतले शुद्ध पवित्र आणि आम्ही चार दिस न्हाता आमकां एक तर अशें शुद्ध उदकाचें जतन करिया, संस्कृतीचे जतन करुण कर दिया कितें गैर समज समज गैरसमज काडून उडोवया आणि तर आयच्या दिसा रूप समारंभ दिल्याचे आमकां

जे सेवा चाकरी लेरायचो करीत येते असा आदी पासून या स्थळाचे जी जी किती देवता असा त्यांना परिपूर्ण देवताचं सेवा चाकरी करपा जसे रूपां पूर्वी परंपरागतापासून ज्यांच्या शक्ती भक्ती बुद्धी प्रेरणे केले असा तसेच रूपांक पुढे सुद्धा या भुरगी बाळांक बरे रितीचं आयुष्य आरोग्य त्यांचं मरून निर्मळ सुखान धरून हा स्थळाचेर त्यांना सेवा चाकरी करपा कसलीही विघ्न अडी अडचण म्हणतात ते न येताना तुझ्या अखंड कृपा आशीर्वाद सदैव लेकरा बाळांच्या जवळ तसेच या तुझी थी। <smellan> जे जागो असा जागेचे मार्गान परिपूर्ण ते दुसरे कोणाक तरी ते जागो श्रेडीत करून दिलेले असा त्यांना तो मालकान परिपूर्ण आता नव जो कोण या जो मालक असा तो तुम्हाला जायत असे जे सांगता ते सगळे देवाचो वाट असो आणि ते धोडक राहतात जी बांधकाम वगैरे असं ते संपूर्ण आपण करून म्हणून उत्तर दिलेले असा त्यांना ते बसईत ते बुद्धी घालू तो परिपूर्ण निर्विघ्नपणा कोणाचे काही न ऐकताना परिपूर्ण जे जी किती भाविक मंडळी सांगतात ते तसेच रूपान तुझे जे जी किती हंगा जे सेवा चाकरी असते ते परिपूर्ण त्या करून घेऊन इथून कसलेही विघ्न अडीअट म्हणतात ते गव्हर्नमेंटची असो देव धर्माचे असो विघ्न अडीअटना म्हणतात ते न येताना तू पुढे राहून हे काम म्हणतात ते संपूर्णप्रमाणे लेकरांच मनाप्रमाणे कार्य करून घे चितलेले योद्धले मनःकामना साध्य करून दे हा स्थळाचे आपापले मनाप्रमाणे काम होऊ नये सोडू नये अशा प्रकारे हेतूने आपल्या स्वार्थासाठी काही कोणीतरी सांगणी बोळणी वगैरे केलेले सवलेले असू मानधान वगैरे केले सवलेले तू मान मंत्र यंत्र तंत्र केले असू तू महान पराक्रमी महापुरुष असा त्यांना तू जी जी वाईट असते ती तुझ्या पाया दड़ा घालून त्याच्यापेक्षा जास्तीत जास्ती सेवा चाकरी करत लेकराबाळांक शक्ती भक्ती बुद्धीने प्राप्त करून देऊन जी जी हा स्थळ तुझेकडे शरण येतात त्यांचे मनोवांछित कामना म्हणतात ते परिपूर्ण साध्य करून देऊन सगळे लेकराबाळां एका मत एका चित्तन वागपाची बुद्धी घालून या मंडळी यांच्या भीत आणि कसलेही वाद विवादिर म्हणता ते न येताना सगळ्यांनी पुढे सरून सेवा चाकरी करीतीच मन म्हणतात कृपा आशीर्वाद प्राप्त करून दे पूर्ण रूप संरक्षण करा आयुष्य आरोग्य द्या सूर्य चंद्र असेल पर्यंत हा स्थळाचे अशेच रूपान तुझे सेवा करे रीतीच शक्तीभक्ती दी धन्वस्त्र दि सर्वारती संभाळ करा कल्याण कर करा आणखी बरे करा